दोन बैल अशी होऊन गेली. जिंकलेला दिवस कोणी लक्षात ठेवल, परंतु हरलेला दिवस लक्षात ठेवणं त्या बैलानं काय करामत केली असेल लक्षात घ्या. महाराष्ट्राला वेड लावलं होतं, एक एक काळ गाजला होता. लक्षानं पहिली शर्यत पराजित झाला लक्ष. पहिल्या शर्तीला घेसरचं मैदान होतं. खऱ्या अर्थानं विरोधकांनी जवळजवळ एक तास मैदानामध्ये आतिषबाजी केली होती, कारण की ते जिंकले होते म्हणून. आणि आता अलीकडे परवाचं ववल्याचं मैदान झालं, त्यामध्ये मथुरनं पहिला पराजयही केला. जवळजवळ 2 तास या ठिकाणी विरोधकांनी आपला विजय साजरा केला होता. जिंकलेला दिवस कोणी सांगेल, परंतु त्या बैलांचं महत्व बघा. ज्या दिवशी बैल हरला तेव्हा 2 तास मैदान थांबलं होतं. जिंकला तरी इतिहास घडला आणि हरला तरी इतिहास घडला. अशी दोन बैल आतापर्यंत होऊन गेली. एक महाराष्ट्राचा किंग लक्ष्या आणि दुसरा बिंजोरचा बादशाह मथुर. या दोन बैलांचा इतिहास आहे.
कॅमेरा.